उपस्थित असलेले आपले गट शिक्षणाधिकारी सन्माननीय चिंचोले साहेब व व विस्तार अधिकारी सन्माननीय ठोके मॅडम, तसेच आपल्या कासारी केंद्राचे कर्तव्यदक्ष सन्माननीय केंद्र प्रमुख श्री काटकर सर व ज्ञानवंत व विद्यार्थीप्रिय गुरुजनांचे मी मनपूर्वक स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शिकणे कधी बंद होत नसते, ते अविरत चालू असते. हाच उदात्त विचार घेऊन आजच्या या शिक्षण परिषदेचे आयोजन केलेले आहे. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कोणताही कार्यक्रम म्हटला की त्यास अध्यक्षाची गरज असते. हिऱ्याशिवाय कोंदणाला महत्व नाही, गोडीशिवाय उसाला महत्व नाही, सुगंधाशिवाय फुलाला महत्व नाही. अगदी तसंच कोणताही कार्यक्रम म्हटला की त्यास अध्यक्षाशिवाय शोभा नाही. म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय केंद्र प्रमुख श्री काटकर सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच माझी मैत्रीण मानवी सरोदे अध्यक्षपदाची जी सूचना मांडली त्यास मी आपण सर्वांच्या वतीने अनुमोदन देते.
यानंतर उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की यानंतर आमच्या शाळेची विद्यार्थिनी घेऊन येत आहेत विशेष स्तवन.
चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी. करतुरती तुझ वाण्या गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे रे, चिंतनात राम जळे येई तुझ्या रे, तुझ्यामुळे उजळतीया सर्व दिशा रे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिदायका तू मोरया, जन्मधन्य करण्या तू येई लवकरी, जन्मधन्य करण्या तू येई लवकरी, गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी. गौरी सुता तुझा माय विचारे, जाणून घे दुःख बरी माझी कथा रे. गौरी सुता तुझा माय विचारे, जाणून घे दुःख बरी माझी कथा रे. सुखदायका तू विनायका, सिद्धिदायका तू मोरया, धर्मधन्य करण्या तू येई लवकरी, धर्मधन्य करण्या तू येई लवकरी. गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी, गणेशा तुझे नाव ठावरी. धन्यवाद.
आहे की त्यांनी विद्यादैवत माता सरस्वती यांच्या प्रतिमेची पूजा करून दीप प्रज्वलन करावे अशी मी त्यांना विनंती करते. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने करू सुरुवात कार्यक्रमाची. दीप प्रज्वलनाने करू सुरुवात कार्यक्रमाची. यानंतर उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपले आसन ग्रहण करावे.
आपण आला आनंद झाला, हर्ष आमुचा द्विगुणित झाला. आपण आला आनंद झाला, हर्ष आमुचा द्विगुणित झाला. प्रेम भरे भोजना. स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना. स्वागतम, स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना. आमंत्रणाला मान्य करून उपस्थित झाला विद्याभुवनी. आमंत्रणाला मान्य करून उपस्थित झाला विद्याभुवनी. प्रेम भरे रसिका. स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना. स्वागतम, स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना. सा ग प प प प ग प नि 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 प नि सा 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 नि ध प नि ध प म ध प ग रे सा. स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना. स्वागतम, स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
म्हणून आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सन्माननीय श्री काटकर सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
शिक्षण परिषदेच्या निमित्ताने शिक्षण परिषदेला उपस्थित असलेले आदरणीय गट शिक्षणाधिकारी साहेब, केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक या सर्वांचं मी या शिक्षण परिषदेमध्ये स्वागत करतो.
येतो आवाज येतो.
शिक्षण परिषदेमध्ये जे जे विषय आपण घेणार आहोत त्या विषयाची विभागणी या ठिकाणी करून दिलेली आहे. परंतु वरिष्ठांच्या सूचनेनुसार आदरणीय चिंचोले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी ज्या शासकीय सूचना असतील किंवा शेहेचाळीस मुद्द्यांचं जे असेल त्या थोड्या मुद्द्यांचं साहेबांनी आपल्या पुढं हे करावं, विवेचन करावं, सांगावं, जेणेकरून सर्व मुख्याध्यापकांना, शिक्षकांना त्या सूचनांचं अंमलबजावणी करायची आहे. तुम्हाला माहितीच आहे आदरणीय.
तर म्हणजे आपलं सविस्तर मार्गदर्शन करायचं होतं, परंतु अजून दोन तीन ठिकाणी जायचंय आपल्याला. तालुक्याच्याच बैठका घ्यायला बच्चाव साहेबांनी, परंतु आता आपल्या शिक्षण परिषद असल्यामुळे त्या परिषदांमध्येच आम्ही ते काय सेम टाइम आता व्हीसी चालू असल्यामुळे तिकडे पण लक्ष आहे. अं, आपल्या ग्रुपवर शेहेचाळीस मुद्दे तुमचा आले असतील, वाचले सर्वांनी? कारण शिक्षण अधिकारी महोदय पुढच्या आठवड्यात मिटिंग घेणार किंवा शाळा भेटी करणार, त्यावेळेस असं एकही नको की मला ते शेहेचाळीस मुद्दे माहिती आहेत. आपण ग्रुपवर टाकले, फॉरवर्ड केले आणि मुद्दे काय नेहमीच कामाचे, त्याच्यात वेगळं काहीच नाही. तर ते.
सोळंके मॅडम यांचं इथे आगमन झालंय. त्यांना वेळगावपासून त्या सकाळपासून गेलेले.
मिनिटात काही गरज नाही सर, एक मिनिट आपण बघून घेऊ नंतर. तर त्याच्या आधी मी तुम्हाला काही दोन तीन बाबी सांगणार आहे. आपण बघितलं की आपल्या अतिशय जवळचेच, आपल्याला योगायोगाने लाभलेले शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब पंधरा वीस दिवसापूर्वी शाळा व्हिजिट केल्या. आपल्या सगळ्यांनी बघितलं त्यांचे व्हिडिओ वगैरे. आताही भेट साहेब भेटी करत आहेत, पण नंतर आपल्याला काही हे व्हिडिओ वगैरे आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवण्याचं प्रसार माध्यमाला थांबायला लावलं. आता माझा सत्कार समारंभ होत आहे बुवा आणि त्या.
फक्त याच गोष्टीवरती आहे की त्यांच्या बेसिक गणिती क्रिया आणि त्यांचं वाचन
याच्या प्रति द्या ना सर.
आहे ना, ग्रुपवर टाकलं.
तर एकूण मध्ये फक्त त्यांचं reading proficiency.
L S R W आपण त्यांना म्हणतो, लिस्निंग, स्पीकिंग, रिडिंग आणि रायटिंग. याच्यासोबतच ऑब्झर्वेशन आणि एक कॉन्व्हर्सेशन त्यांनी जोडलेलं आहे.
मुलाला कसा करावा करायला लावता येईल या दृष्टीने जर विचार करायचा म्हटलं तर परिसर अभ्यासाचा त्याच्याशी संदर्भ जोडलाय. तर चिकित्सक विचार करायला लावायचा जर असेल तर त्यासाठी आपल्याला तीन प्रकारचे कामं वर्गात करावे लागते. ते म्हणजे पहिलं काम आहे ते म्हणजे मुक्तोत्तरी प्रश्न मुलाला विचारले पाहिजे. दुसरं काम आहे विचार करायला लागेल, त्याला विचार करायला लागेल असं काम त्याला द्यावं लागेल.
हॅलो, नाही आपल्या.
आणि तिसरं आहे का विज्ञानाचे साधे प्रयोग करायला लागते.
लागू करण्यात आले. आपण मागच्या वर्षी शिक्षण परिषदांमध्ये आपत्ती व्यवस्थापन हा विषय चांगल्या पद्धतीने हाताळला होता. सगळ्यांना माहिती आपत्ती म्हणजे काय. आकस्मिक एखादी घटना घडली की नैसर्गिक असो किंवा मानवनिर्मित असो, तिला आपण आपत्ती म्हणतो.
ठीक आहे, उन्नीस वीस थोडंफार झालं असेल, पण सर्व वेळेत आला, अधिकारी पण आले होते, कुठेही काही कमी जास्त झालं नाही. सर्वांचं माझ्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक आभार मानतो.